याला मृत्यांग सुद्धा ठेवला. ज्यावेळी साक्षात हा आराध्य विनायक आणि द्वारकेच्या ठिकाणी वास्तव्य करणारा गोपालकृष्ण ही दोन भिन्न तत्व ज्यावेळी एकत्र येतील आणि एकाच वेळी याच्या देहावर शस्त्रांना आघात करतील त्याच वेळी याचा शेवट.
देवा, दिलेल्या वरदानाप्रमाणे याचा शेवट केला, पण कारणाशिवाय दोन तत्व एकत्र येत नाही.
हो. हा,
मग या दोन तत्व एकत्र आली याच्या मुळाचे कारण
याला कारण हा गोपालकृष्ण.
तो कसं काय?
तुम्ही केलेली गणेशाची एकनिष्ठेने भक्ती. बाल्यावस्थेत गुरु सांदीपनी आश्रमी असता गाई गुरं घेऊन रानमाळावर चारण्यासाठी गेलो. त्यावेळी गायीच्या खुरात साचलेल्या पाण्यात चंद्राचं प्रतिबिंब आम्ही पाहिलं. तो दिवस होता तो भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस. गणेशाचा चंद्राला शाप होता. जो कुणी भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी चंद्राचं मुखकमल पाहिलं त्याच्या जीवनी चोरीचा येणार आहे. अनावधानात ते पाण्यात आम्ही पाहिलं. चोरीचा आमच्या जीवनी आला. शंभर जामवंती जामवंत सत्राजित. पण गणेशाची केलेली एकनिष्ठ भक्ती म्हणून आलेला चोरीचा घेऊन गेला. पण दादा, मी स्वार्थी नव्हे. हे दर्शन मला एकट्याला नव्हे तर या 56 कोटी यादवांना पुन्हा घडवून आणायचं होतं, म्हणून आम्ही यांना इथे घेऊन आलो.
देवा, तुझा आशीर्वाद या साऱ्यांच्या पाठीशी सदैव.
कल्याण मस्त.
वरदायक गणेशा महता दया.
माझ्याकडे.